तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
संग्रामपूर तालुक्यात खळबळ, काकणवाडा शिवारात वाघाचे साक्षात दर्शन. संग्रामपूर, बुलडाणा तालुक्यातील काकणवाडा शिवारात आज दुपारी वाघ दिसल्याची घटना समोर आल्यानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तेल्हारा रोडवरील शमशानभूमीच्या पलीकडे हा वाघ फिरताना दिसल्याचे स्थानिक नागरिकांनी प्रत्यक्षदर्शी अनुभवातून सांगितले. अचानक उभ्या राहिलेल्या या परिस्थितीमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावक्यांच्या मते वाघ काही वेळ शमशानभूमी परिसरात फेरफटका मारताना दिसला. काहींनी या हालचाली मोबाईल कॅमेऱ्यात कैद करण्याचाही प्रयत्न केला. या घटनेची माहिती झपाट्याने पसरून संपूर्ण परिसरात दहशतीचे सावट पसरले. वन विभाग सतर्क, ठसे आणि हालचालींची नोंद सुरू. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शिवाराचा सखोल फेरफटका मारून वाघाच्या उपस्थितीचे पुरावे, जसे की पाऊलखुणा, झाडाझुडपांवरील घासलेली चिन्हे आणि हालचालींचे संभाव्य मार्ग यांची तपासणी केली. प्राथमिक तपासात वाघाच्या हालचालींचे काही स्पष्ट ठसे आढळले असल्याचे सूत्रांनी सांगितले. मात्र वाघाचा अचूक ठावठिकाणा अद्याप निश्चित झालेला नाही. वन विभाग वाघ कोणत्या दिशेने गेला याचा शोध सुरू ठेवत आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की काकणवाडा शिवारात वाघ असल्याच्या प्राथमिक सूचना मिळाल्या आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता सावधगिरी बाळगावी. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी, वन विभागाचे आवाहन. घटनास्थळाच्या आसपासच्या भागात फिरणे टाळावे, तसेच जंगलाजवळ अनावश्यक हालचाल करू नये, असे वन विभागाने कठोर सूचना दिल्या आहेत. जनावरांना मोकाट सोडू नये आणि कुठलीही शंका किंवा हालचाल दिसल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी काही नागरिकांनी वाघाला अगदी जवळून पाहिल्याचे सांगितले. त्यांच्या मते वाघ शांत होता, मात्र त्याची उपस्थितीच भीती निर्माण करण्यास पुरेशी ठरली. गावक्यांनी तातडीने घराबाहेर जाणे कमी केले असून मुले व वृद्ध यांना गुलावटीने बाहेर सोडण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. काकणवाडा परिसरात चिंता आणि संभ्रम, तपास सुरूच. वंशवन्य प्राण्यांचा वाढता वावर आणि मनुष्यवस्तीच्या जवळ येणाऱ्या घटनांमुळे काकणवाडा परिसरातील नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे.
गेल्या काही महिन्यांपासून या परिसरात वन्यजीवांची हालचाल वाढलेली दिसत असून त्याच्या पार्श्वभूमीवर वन विभाग अधिक सतर्क झालेला आहे. वन विभागाच्या पथकाकडून शोधमोहीम सुरू असून रात्रीच्या वेळेस विशेष पथके गस्त घालणार आहेत. वाघाच्या सुरक्षित लोकेशनचा शोध घेऊन त्याला जंगलाच्या खोल भागात परत नेण्यासाठी पुढील रणनीती आखली जात आहे. काकवाडा शिवारात घडलेल्या या घटनेमुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले असले तरी वन विभागाकडून सतत निरीक्षण ठेवून परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. जळगाव उन्नती न्यूजसाठी रिपोर्ट राजेंद्र ससाणे, संग्रामपूर.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.